समाज कल्याणचा निधी इतरत्र वळवू नये, समाज कल्याण निधीला संरक्षण देण्यात यावे, रिपब्लिकन विद्यार्थी सेनेच्या वतीने मुख्यमंत्र्यांकडे मागणी. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. रिपब्लिकन विद्यार्थी सेनेच्या वतीने मुख्यमंत्र्यांकडे मागणी करण्यात आली आहे की समाज कल्याणचा निधी इतरत्र वळवू नये, समाज कल्याणच्या निधीला संरक्षण देण्यात यावं. या मागणीच्या संदर्भात रिपब्लिकन विद्यार्थी सेनेचे नांदेड जिल्हा अध्यक्ष अंकुश चावते, रिपब्लिकन विद्यार्थी सेना नांदेड जिल्हा महासचिव अजय खिल्लारे, विद्यार्थी संघटक ऋतुराज मोरे, साहिल जोंधळे युवा पॅन्थर महासचिव आणि यश घुले जिल्हा उपाध्यक्ष रिपब्लिकन विद्यार्थी सेना, तसेच युवा पॅन्थरचे कार्यकर्ते प्रतीक कांबळे हे सुद्धा या निवेदनाच्या वेळी उपस्थित होते. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत.
तुमच्या काय मागण्या आहेत, काय सांगणार आहात?
गेल्या पंधरा दिवसाखाली राज्य सरकारने जो काही सामाजिक न्याय विभागाचा सहा हजार कोटीचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणीसाठी वळवलेला आहे. त्या संदर्भात आज रिपब्लिकन विद्यार्थी सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन केलेलं आहे की जो काही सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे त्या निधीला कायद्याचे संरक्षण देण्यात यावे आणि जो काही वळ वळवलेला निधी आहे तो निधी पूर्ववत करून समाज कल्याणच्या डिपार्टमेंटमध्ये देऊन या ठिकाणी जे काही प्रलंबित स्वाधार शिष्यवृत्तीचा जो काही बजेट आहे, जे ॲट्रॉसिटी बजेट आहे, कर्मवीर दास साहेब, या सर्व समाज कल्याणच्या ज्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा जो काही बजेट आहे तो वितरित करण्यात यावे आणि महागाई भत्त्यानुसार या ठिकाणी शिष्यवृत्ती वाढवण्यात यावी, इतरत्र मागण्या घेऊन आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे.
ओके.